तर आज आमचं महापुरुष भजन मंडळ सोलापुरात जावचा त्यासाठी आज गावचो महादेव सातपुरी तांकां अमृतधार पळटेल त्याचप्रमाणे तुझी आठवण करून तुका अमृतधार पळटेला त्याच्यात तू राजी हो. आज कोणत्याही तरी मनात काय असतात पेढे वाकडे असतात तर तो ऐकत की तू पायाखाली घाल. जी मंडळी जाते त्यांच्या हातापायाकडे कसले सगळ्या प्रकारचे आवाज विवाद जे काय असतात आरोग्य चांगलं राहायचं.
सगळ्यांचं आरोग्य चांगलं.
ज्या पद्धतीत मागे गेलो त्या पद्धतीत कोणाकाही कसलोही त्रास न होता परत त्यांका जसे नेतले तसे परत आणून तुझ्याकडे सुद्धा तुझी जबाबदारी हा. ह्या सगळ्या जा काय साणा करतो तू मान्य करून घे. आणि कोणाचाही काही जरी असला तरी ह्या घटकेत तू पायाखाली घाल. जाणाऱ्या बाबा सगळ्यांका चांगला यश दे, कल्याण कर आणि तुझी तशी कृपाक्षेत्र रवाने आणि तुझं असाच नावलौकिक करून घे.
नारळ काय करूया?
ठीक आहे ना?
गडगडाचे होय, बरोबर, पेटी बरोबर बसली.
पेटी पेटी बरोबर बसली.
ते पॅकिंग लायल्यात ना.
पॅकिंग 50 झाले म्हणतात.
नमस्कार मंडळी, मी ओमकार सावंत तुमचं स्वागत करतोय मालवणी फोटोग्राफर ब्लॉग्स या चॅनलमध्ये. तर आता आपण चाललोय सोलापूरला शुभराय मठात आणि हे सगळे मंडळी इथे आहेत. हे गौतम, असा नको रे, हात दाखव. आता आम्ही निघतोय. आज आणि उद्याचा असा आमची परिक्रमा आहे. भजनासाठी आम्ही तिकडे जातोय. तिकडनं मग अक्कलकोट दर्शन घेऊन येणार आहोत. चला तर मग आता तुम्हाला दाखवतो मी आमचा पुढील प्रवास हळूहळू कसा चाललाय तो. धन्यवाद. हो, ग्रुप फोटो घेऊया ना इकडे. प्रवासात जाताना आम्हाला उपरलकर देवस्थान मिळतं. तिथे पहिले आम्ही आता नमस्कार करणार आहोत. गाराणं घालून आता पुढे जाणार आहोत आणि येताना पण आम्ही गाराणं घातलं आहे देवाला गाडी सूट निघायच्या अगोदर, पण काही कारणामुळे मला लेट झाल्यामुळे ते शूटिंग घेता आलं नाही आहे. तर पाहू शकता, आता आम्ही आलो उपरलकर देवस्थान.
पंढरपूर सोलापुरात भजनाक जातो ते
देवा बापाची मा तुझ्या असतात लेकरा तुझ्या समोर बी यांचं भजन मंडळ असा तर सोलापूर आणि पंढरपूर या ठिकाणी देवतेकडे भजन करण्यासाठी जातं. तर त्यांनी त्यांनी प्रथम तुझ्याकडे श्रीफळ अर्पण केलेला काही छंद दिला तुझा तो करून दिला भेटीक मानती सुकराक उद्देऊन त्या सराखून यांच्या उद्देऊन रट्टुंबाकी मुलासोय घरमटीकडे आज कोणी ते खोल करणाकडून दात के हंचा कायचा पॉईंट लेकरा ज्या ज्या ठिकाणी सुखा घेतो त्या त्या ठिकाणी असा उद्योन तो नोकरून तो मुलाबांचं शिक्षण उद्योन तो नको त्रासारो विश्वा परर करू जी लेकरा तुझ्या असतो भजन करण्यासाठी पंढरपूरला जातो तर प्रत्येक सीमेतून गाडी पुढे घेऊन जातो. ज्या ज्या सीमेतून प्रवासातून सुखरूप पोहोचतो, कुठलाही शारीरिक अन्यथा त्रास होऊ नये. जशी लात हसत खेळत लेकरा झडझडीत जातात तशी देवदर्शन घेऊन त्या देवतेंची कृपादृष्टी ठेवून चांगल्या प्रकारे उत्कृष्ट त्यांच्याकडनं भजन कार्यक्रम होऊन हस्तामुख करून तुझ्या स्थान सुखरूप राखण राखवायला सुखरूप उद्देव जा.
हो महाराजा. आता आपण आलो आहोत पूर्वीच्या वसदेवाकडे. जाताना वाटेत नमस्कार करून मग पुढे जाणार आहोत.
मंडळ असं पंढरपूर, सोलापूर, अक्कलकोटात सगळे मंडळी जातो. तिकडे जे भजन करतो ते स्वामींची सेवा करून घे, चांगल्या पद्धतीने आपली प्रवास करून घे. आणि आता चारी मंडळी जे असतात ते बरं करून प्रवास करून.
जाणार रे. मंडळी आंबोलीवरनं परत निघाली आहेत पुढच्या प्रवासाला. आता आलो आहोत आंबोलीमध्ये आणि चहाचा आस्वाद घेतोय आम्ही. सलगर अमृततुल्य चहा कॉफी. ही सगळी ज्येष्ठ मंडळी इकडे. गौतम सावंत आहेत आमच्यासोबत, सचिन भाई.
ते करायचं ते.
आणि आता भेळ करतोय आम्ही. सचिन काकाला दे आणि त्याच्यातले चिरमुले दे फक्त. हे फरसान खाऊ नको ता वेळ गोया. हे दोघं वाचलं तरी खाऊ का होता.
फोडले
हा, सचिन काकाला फक्त चिरमुले दे. घाल विघ्नेश. अरे खाऊ नको आधी, थांब.
थांब मरे.
होय.
भेटणार रे तुला, एवढी घाई करू नको.
होत होत होत. आणि मिक्स करूया आता. चल, शॉर्टकट भेळ.
काकांची प्लेट होते पण बरं वाटलं पटकन.
कामाचे.
हो. बरोबर.
अजून वेळ झाला तर सांगा, वाईज वाईजच भरतंय त्याच्यात.
थोडं थोडंच उगाच.
नाही तर वतत आणि वतत ते परत.
बरी एअर टाईट कर.
खावचे नाही चपाती.
जाऊ आता.
हे राजू, काय रे, डीम नाही मग?
जरा डीम आतो पंडित असता तर एकदम फास्ट.
पंडित बाबा आमका लावतो लागतो नुसतं.
आता आम्ही आलो आहोत, वाटेत थांबलोय जेवणासाठी. घराकडून बनवून स्पेशल उसळ आणि चपाती आणलेल्या आहेत सर्वांसाठी.
हे बघ रे, हळ्या. हे गौतम, वेळ काढू नको रे.
गौतम, तुला काय वेगळं पाहिजे का? ही आपली मंडळी बसली आहे तिकडे. ॲडव्होकेट सचिन गावडे, त्याच्यानंतर आपला यतीन, अथर्व आहे आपल्यासोबत, गौतम आहे, प्रणव. विघ्नेश, ही सगळी आपली भजनवाली मंडळी आहे. रात्री उशीर झाला ट्रॅव्हलिंगमुळे, त्याच्यामुळे सगळी मंडळी आमची निजे काढतात. आणि हे दोघं जरा मोबाईलवर आहेत. अजून बघू, एका तासाच्या प्रवासानंतर आपण पोहोचू. तब्बल 8 तासाच्या प्रवासानंतर आता आम्ही पोहोचलो आहोत पंढरपुरात. आता पंढरपूरच्या भक्ती निवासामध्ये आम्ही राहणार आहोत आजची रात्र आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत याला जायला अक्कलकोटला आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास असणार आहे. तर आता थोडा आराम करूया. प्रवासामध्ये सगळी मंडळी थकलेली आहेत. स्नॅप लवर. होय होय.
कुठे रे गौतम, काय करतो?
नाही काय? नाही हो, हे गौ हे उगा टाइमपास. रात्रीचे आता 12 वाजले आहेत आणि आम्ही पोचलो आहोत. खूप छान वाटतं इथे, एकदम चांगला असा राहण्यासाठी हा भक्त निवास आणि बराच मोठा आहे. आता प्रवासामुळे दमल्यामुळे सगळी मंडळी आता झोपण्याची सोय करत आहेत आपल्यासाठी. अज्ञा. तर नमस्कार मंडळी, आता सकाळचे 6 वाजले आहेत. आम्ही आता उठून तयारी करून निघणार आहोत पहिली पंढरपुरात विठ्ठलाच्या दर्शनात. आणि विठ्ठलाचं दर्शन झालं की त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत सोलापुरात शुभराय महाराजांच्या मठात. तिथे आता आमचा भजनाचा कार्यक्रम आहे आणि तो करून नंतर आम्ही अक्कलकोटच्या पुढच्या तयारीला निघणार आहोत. तर आता आपण पाहूया आमचा मधला मधला प्रवास कसा आहे तो. तर आता आम्ही आलो आहे विठ्ठलाच्या दारात आणि हे पाहू शकता आपण, मंदिर इथे आहे. तर चालतोय आम्ही सगळी मंडळी आणि वाटेत हा सुंदर असा बाजार पण लागलेला आहे.
विठ्ठलाच्या दर्शनात जाताना मोबाईलाक होती बंदी, मग काय करणार, सगळे मोबाईल ठेवले आहेत माझ्याकडे आणि मला बाहेर ठेवलंय. बघू आता ते आल्यावर मला कधी जायला मिळतंय ते.
नाही, हात नाही लावू. किडा किडा किडा.
आमची मंडळी आता येत आहेत. या या, हो या.
राहू काका, चलत राहा तुम्ही, चलत राहा पुढे, हात दाखवा. आणि सचिन भाई, संचित सेन, रावजी सर, विक्रम भाई, हा बाबल काका, भाऊ काका, lab assistant Raju sir, Sandeep अण्णा काका, बुवा अथर्व नाईक, सोमेश्वर सावंत आणि कोण राहुला आता, बुवा गौतम सावंत, यतीन, विघ्नेश सावंत, प्रणव आणि हाग्नेय. पंढरपूरच्या विठ्ठलानंतर आता आम्ही थांबलोय जरा नाश्ता करण्यासाठी. वाटेमध्ये थांबलोय. सगळे मिसळपावाचा आनंद घेत आहेत. तर आता आम्ही पोहोचलोय शुभराय मठात. आता इथे आमच्या भजनाचा कार्यक्रम आहे आणि आमची भजन मंडळी उतरत आहेत. बुवा, भजनाचे सामान घेऊन जायची तयारी चालू आहे आता.
आता घेऊ नको जड.
कोण गेला आतमध्ये? हे मस्ती करतोय हा एक. अरे इकडे जाऊया मरे.
अरे पाण्याचे ह्याच वेगळे वेगळे असतात.
आपली मंडळी आता तयार झालेली आहेत.
आदला घाले.
ए.
All set. आता आपण आलो आहोत शुभराय महाराजांच्या मठात. हे आतमधील आहे, आपण पाहू शकता. आणि ही आपली भजन मंडळी व्यवस्थित तयारी करतायत. ही जी वरची पेंटिंग दिसत आहे ती तेव्हा महाराजांनी बनवलेली आहे. आणि हे जे फोटो दिसत आहेत ते महाराजांनंतर जे जे मठाधीश झाले त्यांचे इथे फोटो लावले आहेत. हे शंकर महाराज यांचे शिष्य शुभराय महाराज आणि त्याच्यानंतरचे हे थोड्याच वेळात आमच्या भजनाचा आता <clears throat> कार्यक्रम सुरू होईल. इथे तयारी चालू आहे आणि भजनाचा मी सेपरेट व्हिडिओ अपलोड करेनच. मंडळी आमची बसण्याची तयारी करत आहे. लवकरच आता भजन सुरू होईल. आपण भेटू नंतर थोड्या वेळातच. सुंदर असं वातावरण आहे या मठामध्ये, एकदम मन प्रसन्न होतं इथे आल्यावर. आणि एकदम सिंपल आणि साधा प्रमाणे आहे, पण व्यवस्थित आहे. आणि इकडची मंडळी पण खूप सुंदर आहे आणि कोऑपरेटिव्ह आहे. आम्हाला इथे यायच्या आधीपासून चांगल्या प्रकारे सहकार्य करत आहेत. आता आमचं भजन संपलेलं आहे आणि भजन झाल्यावर आम्हाला एक छोटीशी भेटवस्तू देत आहेत इकडचे सेवेकरी. सुंदर असा आता भजनाचा कार्यक्रम झाला आहे. आम्ही लवकरच अपलोड करू पूर्ण भजन. आता आम्ही पोहोचलो अक्कलकोटला. आता जाणार आहोत अक्कलकोटचं दर्शन घेण्यासाठी. आमची इकडे मंडळी सगळी उभी आहेत. आता जाणार आहोत स्वामींच्या मुख्य दरवाजाने आतमध्ये.
बॅगेत काय नाही बॅगेत. कण्याच. आता आम्ही निघालो आहोत, घराच्या दिशेने. आग्नेय. काय रे?
हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Manoj, happy
birthday to you, birthday. Party आहे, पार्टी. पैसे पाठव सांग. मित्राला वाढदिवसाच्या गाणं म्हणून भजनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता आम्ही आलो जेवायला. मुलांचा झालाय मूड ऑफ, कारण त्यांना सांगितले फक्त व्हेज जेवायचं आहे. त्याच्यामुळे पडलेले चेहरे यांचे बिचाऱ्यांचे. 3 वाजता आता आम्ही पोहोचलो आहोत घरी. असा होता आमचा 2 दिवसांचा प्रवास. कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगा.